स्लिप मारायला काय?
मारायला की.
मारायला ना?
हा. घेऊ नका हो.
गाड्या स्लिप मारायल्यात का तुमच्या, एवढंच सांगा आम्हाला.
हो, मारायले. भरपूर. काल माणूस पडले आमच्या इकडे, सबूत आहे, विटनेस.
पडले?
हो, सायलेन्सर ना बघा जळाले.
तुमचे हो पाटील. गाड्या स्लिप मारायल्यात का? मारायल्यात.
हो.
गाडी स्लिप मारायला काय?
मारायला तो.
मला सांगतो, रोज संध्याकाळी उशिरा येतो, पाणी पडल्यावर एवढा त्रास आहे की सांगू शकत नाही शब्दात. काल तीन जण या ठिकाणी पडले. याच्यावर तात्काळ काहीतरी झालं पाहिजे.
बोला.
सर्व्हिस रोड बनवण्यात आले, शाळेतल्या मुलांना त्रास होतोय, ॲक्सिडेंट होत आहे, पडतायत, गाड्या स्लिप होत आहेत.
आमची हेच एक विनंती आहे की सर्व्हिस रोड बनवून देणे बस.
हा, याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. रोडाचे हाल त्यांनी एवढे बरोबर करून घ्यायला पाहिजे लवकर.
शाळेतले मुलं गाड्या स्लिप होत आहेत.
हा, शाळेतले मुलं आम्हाला पण जाण्या येण्याला रोज त्रास होतोय नांदेडला.
रोडाचे हाल बघा कसं होऊन बसलं इथं. किती सांगायला तरी ऐकणार गेलं कोणी पण. बंद करा.
प्रशासनाने काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे याच्याकडे, या गोष्टीकडे.
सर्व काम बोगस झालं.
हा, सर्व काम बोगस व्हायला.
कोण्या गावचे आपण?
गाडेगाव.
मुगट.
मुगट.
बघा ना, रस्ता दाखवा ना, पूर्ण दाखवा.
हा, हे काय कसं झालं, चिखल चिखल. पडायचं का आहे? पडल्यावर माणूस बोलणार काय?